भाविकांनो, कुलस्वामिनी जागरण गोंधळ पार्टी, नजीक चिंचोली, तालुका नेवासा, आपल्यासमोर सादर करत आहोत एका चिमणी म्हणजेच लेक, लेकीचं गीत. लेक म्हणजे प्रत्येकाच्या काळजाचा तुकडा. आई वडिलाला ही लेक कशी असते आणि जेव्हा ती लेक सासरला निघते ना, तेव्हा त्या आई वडिलाची काय परिस्थिती होते, ही ऐकूया या गीतामधून. लेक साता नवसाची वाढली आणि ती सासरला निघाली. ऐकूया लेकीचं गीत.
लेक लाड नवसाची परक्याची झाली, आई बापाला सोडून या नांदया निघाली, आई बापाला सोडून या नांदया निघाली.
आई बापाला सोडून या नांदया निघाली, आई बापाला सोडून या नांदया निघाली.
हो खेळली वाढली ताई ग ताई, हो खेळली वाढली माहेरसाठी घरच्याच
माहेराच्या घरच्यात, माहेराच्या घरच्यात.
रडते धाई धाई पडून आईच्या गळ्यात.
रडते धाई धाई पडून आईच्या गळ्यात, रडते धाई धाई पडून आईच्या गळ्यात.
कशी माझ्या बाळावर वेळ आज आली, कशी माझ्या ताईवर वेळ आज आली. आई बापाला सोडून या नांदया निघाली, आई बापाला सोडून या नांदया निघाली.
आई बापाला सोडून या नांदया निघाली, आई बापाला सोडून या नांदया निघाली.
वाट पाहिन बंधुराया ताई ग ताई, बंधुराया बंधुराया. हो वाट पाहिन बंधुराया रक्षाबंधनाला,
रक्षाबंधनाला ताई, रक्षाबंधनाला.
माझा निरोप सदा द्यावा मला.
माझा निरोप सदा द्यावा दासाला, माझा निरोप सदा द्यावा दासाला.
गाण गातो सात्विकची ताई गा ताई ताई, गाण गातो सात्विकची आठवण झाली, गाण गातो सात्विकची आठवण झाली. आई बापाला सोडून या नांदाया निघाली, आई बापाला सोडून या नांदाया निघाली.
आई बापाला ग सोडून या नांदाया निघाली, आई बापाला सोडून या नांदाया निघाली.
लेक लाडा नवसाची परक्याची झाली, लेक लाडा नवसाची परक्याची झाली. आई बापाला सोडून या नांदाया निघाली, आई बापाला सोडून या नांदाया निघाली.
आई बापाला सोडून या नांदाया निघाली, आई बापाला सोडून या नांदाया निघाली, आई बापाला सोडून या नांदाया निघाली.